पावसाळा तोंडावर असताना कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात संभाव्य पूर परिस्थितीचा धोका लक्षात घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयात आंतरराज्यीय समन्वय बैठक पार पडली. बैठकीत महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या प्रशासनांनी पूर व्यवस्थापनासाठी ठोस योजना आखण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर पुराचा धोका असलेल्या कोल्हापूर, सांगली, बेळगाव आणि विजापूर जिल्ह्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आंतरराज्यीय समन्वय बैठक कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. या बैठकीत जिल्हाधिकारी अमोल येडगे, अशोक काकडे, मोहम्मद रोशन, संबित मिश्रा यांच्यासह पोलीस आणि जलसंपदा विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पंचगंगा आणि कृष्णा नदीतील पाणी पातळी नियंत्रणात ठेवणं, अलमट्टी धरणातून विसर्गाची अचूक आणि वेळेवर माहिती देणं हा या बैठकीचा मुख्य उद्देश होता. यामध्ये अलमट्टी विसर्गाची पूर्वसूचना महाराष्ट्र प्रशासनाला वेळेत दिली जाईल. पूरस्थितीत एकत्रित आपत्ती व्यवस्थापन आणि यंत्रणांमध्ये समन्वय वाढवला जाईल. पूर इशारा प्रणाली अधिक प्रभावी केली जाईल. नदीकाठच्या गावांसाठी विशेष काळजी घेण्याचे निर्णय घेण्यात येतील. तसंच पावसाळ्यापूर्वी पूल किंवा बंधाऱ्यांमधून पाणी अडवणारे बांध हटवले जातील. अलमट्टी धरणाची पातळी 15 ऑगस्टपर्यंत 517.50 मीटरपेक्षा अधिक होणार नाही याची दक्षता घेतली जाणार आहे. 29 मे रोजी महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या मुख्य सचिवांची संयुक्त समितीची बैठक होणार असून त्या बैठकीत पूर व्यवस्थापनाची पुढील पावलं निश्चित केली जाणार आहेत. प्रशासन सज्ज असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी कठोर उपाययोजना आखण्यात आल्याचं बैठकीनंतर स्पष्ट करण्यात आलंय.